समोर आलेली असून सद्यस्थितीला राजकारणामध्ये तणावाचं वातावरण बघायला मिळत आहे. राजकारणामध्ये आता मोठी घडामोड समोर आलेली असून सर्वांच्या नजरा आता या ठिकाणी बघायला मिळत आहेत. जुने लोक म्हणत होते की सत्तेसाठी कोणीही कोणताही निर्णय कधी घेईल हे सांगता येत नाही आणि अखेर तेच झालं. बऱ्याच जणांना वाटत होतं की असं घडणार नाही, पण तीच गोष्ट घडल्याचं चित्र स्पष्टपणे सध्या बघायला मिळत आहे. बघा, आता सद्यस्थितीला राज्याच्या राजकारणामधून मोठी बातमी समोर आली असून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा राजकारणाचे एक नाही तर दोन मोठे भूकंप होणार आहेत. पहिला भूकंप होण्यास सुरुवात झालेली असून आता मोठा दणका हा भाजपाला बसण्याची शक्यता आहे. तर बघा, एकनाथ शिंदे यांनी आपला प्लॅन ॲक्टिव्ह केलेला असून आता मोठ्या प्रमाणामध्ये भाजपाचं टेन्शन हे वाढलं आहे आणि ठाकरेंमध्ये सध्या आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. बघा, नेमका कोणता गेम चेंजर प्लॅन झाला की अख्ख्या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राजकारणातील चित्रच बदलू लागलं. सर्व अपडेट समोर आलेली आहे. सर्व काय माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. कोणत्या पक्षाचा महापौर होत आहे हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. बघा, आता राज्याच्या राजकारणातून अखेर मोठी खळबळजनक माहिती समोर आली आहे. बघा, जे एकनाथ शिंदे भाजप सोबत होते आता त्यांना मुख्यमंत्री पद आहे आणि सद्यस्थितीला जर विचार केला तर आता एकनाथ शिंदे यांनी महापौर पदासाठी मोठा निर्णय घेतला आहे. आलेल्या माहितीनुसार आता सर्वात मोठा धक्का भाजपाला मानला जात आहे. भाजपाचं टेन्शन वाढलं असून डायरेक्ट महाराष्ट्रामध्ये नाही तर दिल्लीतील नेते आता हादरले आहेत. नेमकं असं का होत चाललेलं आहे असा देखील प्रश्न आता दिल्लीतील नेत्यांनी उपस्थित करण्यास सुरुवात केला आहे. बघा, आता डायरेक्ट केंद्र सरकारला देखील मोठा हादरा बसत असून मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राजकारणात सर्वात मोठा भूकंप आता सुरू झाला आहे. आता आधी जुने लोक काय म्हणत होते तर प्रत्येकाचं एक म्हणणं असायचं की कोणतेही राजकारणी नेते असो सत्तेसाठी कधी कोणताही निर्णय घेऊ शकतात असं या ठिकाणी म्हणजेच की जुने लोक सांगत असायचे आणि अखेर तसंच झालं असल्याचं चित्र देखील आपल्याला सध्या बघायला मिळत आहे. आता बघा, महापौर कोणाचा व्हायला पाहिजे असं प्रत्येकाला वेगवेगळी मत वाटत होते. आता एकनाथ शिंदेंना वाटत होता की महापौर हा आमचा झाला पाहिजे. आता एकनाथ शिंदे यांना वाटलं नसलं तरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधील जे कोणते नेते आहेत त्यांना असं वाटत होतं की आमचाच महापौर या ठिकाणी झाला पाहिजे. मग आता सर्वांनी मिळून मोठा निर्णय घेतल्याचं पण दिसून येत आहे. आणि बघा, त्यातच आता भाजपाचं देखील म्हणणं यायचं की महापौर झालाच तर आमचाच होईल, कारण की आमचे जास्त नगरसेवक असल्यामुळे या ठिकाणी आमचाच नगर या ठिकाणी म्हणजेच की महापौर होईल असं भाजपाला देखील वाटत होतं. पण आता एकनाथ शिंदेंनी डायरेक्ट सर्व गेमच या ठिकाणी म्हणजेच की उलटून टाकलेला आहे. गेमच या ठिकाणी म्हणजेच की एकनाथ शिंदे यांनी चांगला आपल्याला गेम केला असल्याचं सध्या बघायला मिळत आहे. एकनाथ शिंदे यांनी डायरेक्ट सर्व गेम या ठिकाणी पलटवलेला आहे. सद्यस्थितीला आता भाजपाचं टेन्शन वाढवण्याचं काम हे एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. आता सद्यस्थितीला जर विचार केला तर जे भाजप असा म्हणजेच की भाजप असा पक्ष आहे की त्याचं टेन्शन कोणी वाढवू शकत नव्हता, पण त्याच पक्षाचं टेन्शन म्हणजेच की भाजप या पक्षाचं टेन्शन आता एकनाथ शिंदे यांनी वाढवलं आहे. बघा आता नेमका ठाकरेंनी कोणता प्लॅन केला. ठाकरेमध्ये आता आनंदाचं वातावरण आहे, कारण की ठाकरेंचा महापूर आता मुंबईमध्ये होण्यासाठी जे काही वातावरण, जी काही परिस्थिती पाहिजे होती ती परिस्थिती आता निर्माण होऊ लागली आहे. आणि यामागचं जे कारण आहे ते म्हणजेच की या ठिकाणी ठाकरेच आहेत. आता ठाकरेंनी गेम या ठिकाणी फिरवलेला आहे. बघा आता ठाकरेंचं म्हणणं असं येईल की तुम्ही सत्तेसाठी एकनाथ शिंदेंना आमच्याकडून नेलं, पण जे एकनाथ शिंदे आमच्या शिवसेनेमध्ये होते त्यांना आम्ही परत पण या ठिकाणी आणण्याचं काम करू शकतो, असं या ठिकाणी म्हणजेच की उद्धव ठाकरेंचं आपल्याला म्हणजेच की म्हणणं देखील या ठिकाणी बघायला मिळत असल्याचं आपल्याला या ठिकाणी म्हणजेच की पाहायला मिळत आहे. आता उद्धव ठाकरे यांनी 2 दिवसांमध्ये सगळा गेम पलटला म्हणजेच की पलटवला आहे. मुंबईमध्ये सत्ता आपल्याकडे घेण्यासाठी मोठा प्लॅन तयार केला आणि तो आता पूर्णपणे यशस्वी ठरतानाच दिसून येत आहे. तर चला आता नेमक्या काय घडामोडी घडत आहेत, नेमकं काय प्रकरण या ठिकाणी झालं आहे आणि राजकारणामध्ये सर्वात मोठा भूकंप या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी म्हणजेच की नेमका कसा आणला, आता या ठिकाणी म्हणजेच की सर्व काय माहिती बघायला मिळणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता सद्यस्थितीला महाराष्ट्रामध्ये राजकारणाचे खरे चाणक्य म्हणून शरद पवार यांना ओळखण्यामध्ये यायचं, त्यानंतर लगेच देवेंद्र फडणवीसांना म्हणजेच की चाणक्य म्हणून ओळखण्यामध्ये येत होता, परंतु आता उद्धव ठाकरे यांना देखील म्हणजेच की उद्धव ठाकरे यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता गेमच बदलला आहे. जे चित्र मुंबईमध्ये होतं अक्षरशः सगळंच बदलून टाकलं आहे. आता असं चित्र होतं की सर्वांना वाटायचं भारतीय जनता पार्टीच्या खूप जास्त जागा आहेत, पण तसं नाही. बघा आता सद्यस्थितीला भारतीय जनता पार्टीच्या जागा जास्त असल्या तरी त्यांना नगरसेवकासाठी अजून इतर पक्षाची गरज होती. तो पक्ष एकनाथ शिंदे यांचा होता, पण एकनाथ शिंदे यांनी निर्णय या ठिकाणी म्हणजेच की पलटी केला आहे. म्हणजेच की जो निर्णय एकनाथ शिंदे यांनी घ्यायला पाहिजे होता तो घेतलाच नाही, त्यामुळे आता भाजपाचं टेन्शन या ठिकाणी वाढत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. बघा आता कुणालाच वाटलं नव्हतं की भाजप आणि शिंदे एकत्र येतील, म्हणजेच की असं कुणालाच वाटत नव्हतं, पण आता काय झालं आहे तर बघा आज दुपारी तर अशी बातमी आली की ठाकरे आणि भाजप यांची युती झाली. बघा होय खरी बातमी आहे का, म्हणजेच की हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. पण बघा आता कोणते ठाकरे ते पण तुम्हाला सांगतो. ठाकरे यांनी डायरेक्ट पाठिंबा म्हणजेच की ठाकरे यांचा डायरेक्ट पाठिंबा बघायला मिळत आहे. आता ठाकरेंकडून डायरेक्ट पाठिंबा शिंदेंना बघायला मिळाला आणि शिंदेंना पाठिंबा मिळताच शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांनी लगेच या ठिकाणी पत्रकारांना माहिती दिली आणि सांगितलं की हा विजय आणि हा निर्णय तर या ठिकाणी होणारच होता. ही माहिती टीव्हीवरती देखील वाऱ्यासारखी आपल्याला म्हणजेच की या ठिकाणी पसरली असल्याचं बघायला मिळत आहे. पुन्हा भाजपाच्या मोठमोठ्या नेत्यांच्या देखील प्रतिक्रिया देखील या ठिकाणी आता येऊ लागल्या आहेत. बघा नेमकं काय झालं, सर्व आता माहिती हळूहळू बाहेर येऊ लागली आहे आणि ती माहिती आता नागरिकांपर्यंत देखील पोहोचवली जात आहे. म्हणजेच की या ठिकाणी म्हणजेच की सध्या जर बघायला गेलं तर हळूहळू आता माहिती या ठिकाणी म्हणजेच की समोर येऊ लागली आहे. आता टीव्हीवरती पण या ठिकाणी लवकरच ही बातमी दाखवली जाईल. पण आता जी माहिती समोर आली आहे म्हणजेच की साधारणतः 10 मिनिटांपूर्वी सर्व माहिती आता या ठिकाणी जनतेसमोर येऊ लागली आहे. बघा आता ठाकरेंचा मोठा निर्णय झाला आणि ठाकरेंच्या पक्षांचा डायरेक्ट पाठिंबा आणि एकनाथ शिंदेच्या पक्षांचा पाठिंबा मिळून ठाकरेमध्ये आणि एकनाथ शिंदेमध्ये म्हणजेच की मुंबईमध्ये या ठिकाणी मोठी युती होऊन महापौर पदाचा आता महापौर या ठिकाणी म्हणजेच की पदाचा निर्णय होण्यासाठी सर्व हालचाली सुरू झाल्या असल्याचं देखील सध्या बघायला मिळत आहे. बघा नेमका आता कोणत्या ठिकाणी महापौर आता मुंबईमध्ये होणार आणि नेमक्या कोणत्या ठाकरेंचा पक्ष आणि शिंदेंनी कसा पाठिंबा दिला याबाबतच म्हणजेच की सर्वात आधी सांगतो, त्यानंतर पुढील माहिती देखील आपण या ठिकाणी बघणारच आहोत. तर बघा आता संजय राऊत यांनी देखील 3 ते 4 म्हणजेच की वाजता या ठिकाणी म्हणजेच की 3 ते 4 वाजे दरम्यान या ठिकाणी म्हणजेच की प्रतिक्रिया दिली, कारण की असं चित्र होईल या ठिकाणी कुणालाच वाटलेलं नव्हतं. संजय राऊत या ठिकाणी हॉस्पिटलमधून अचानक परतले, म्हणजेच की हॉस्पिटलमधून एकदम या ठिकाणी फास्ट येण्याचं कारण म्हणजे राजकारणामध्ये तसा मोठा भूकंप अचानकच झाला आणि केंद्रामध्ये देखील हालचाली वाढल्या आणि महाराष्ट्रातील सर्व भाजप नेत्यांना मोठा हादरा बसलेला आहे. हे कसं काय झालं आणि असं घडू शकत नाही असं सर्व म्हणू लागलेले होते आणि संजय राऊत यांना देखील लवकरच या ठिकाणी म्हणजेच की विश्वास बसलाच नाही. ते होते हॉस्पिटलमध्ये, पुन्हा नंतर ते हॉस्पिटलमधून बाहेर आले आणि त्यांना पण या ठिकाणी म्हणजेच की संजय राऊत यांना देखील आश्चर्याचा धक्का बसलेला आहे आणि त्यांनी लगेच या ठिकाणी सर्व टीव्ही न्यूज चॅनलला आपली प्रतिक्रिया दिली आणि सर्व माहिती सांगितली. बघा आता यामागचं मोठं कारण गेम चेंजर निवडणूक ठरत आहे ते म्हणजेच की ठाकरे, जे ठाकरे त्यांची सत्ता 25 वर्ष मुंबईमध्ये होती, त्यांनी आता पुन्हा सत्ता आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न केले आणि ते आता यशस्वी होऊ लागले आहेत. पण बघा आता नेमकी युती कुणाची झाली आहे हा देखील प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. तर आजकाल दुपारी जी युती झाली म्हणजेच की आता जर एकंदरीत विचार केला तर हळूहळू आता युती होऊ लागली आहे. आज दुपारी तर मोठी युती झाल्याचं बघायला मिळालं आणि श्रीकांत शिंदे यांनी देखील त्या युतीबाबत लगेच घोषणा केली. पण आता ती युती कोणत्या ठिकाणी झालेली आहे ते पण मी सांगणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता कोणत्या ठाकरेंनी या ठिकाणी म्हणजेच की युती केली ती देखील माहिती या ठिकाणी आता समोर आली आहे. पण ती माहिती पाहण्यापूर्वी नेमका गेम कोणी या ठिकाणी म्हणजेच की पलटला आणि म्हणजेच की कोणत्या पक्षांनी कोणत्या या ठिकाणी नेत्यांनी सर्व गेम या ठिकाणी म्हणजेच की पलटून टाकला हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आता पुढचा महापौर म्हणजेच की मुंबईचा जो महापौर होणार तो नेमका आता कोणत्या म्हणजेच की पक्षाचा होणार हे देखील या ठिकाणी जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे.
आता एकनाथ शिंदेंची आणि ठाकरेंची युती होण्यासाठी आता सद्यस्थितीला काय बाकी राहिलेला आहे, नेमका गेम कोण फिरवत आहे आणि यामागची सूत्र नेमका कोण हलवत आहे, ही माहिती आता अक्षरशः समोर आलेली आहे. बघा, जो महापौर बनणार आहे त्याचा चेहरा देखील आता समोर येऊ लागलेला आहे. तो नेमका ठाकरेचाच म्हणजेच की ठाकरेंचाच माणूस असल्याचं देखील या ठिकाणी म्हणजेच की सांगण्यामध्ये येत आहे. आता तुम्ही पण तो माणूस ओळखू शकता आणि संजय राऊत आणि तुम्हाला म्हणजेच की या ठिकाणी म्हणजेच की माहीतच असेल की एकनाथ शिंदे यांनी हॉटेलवरती भेट घेतली होती, म्हणजेच की संजय राऊत आणि एकनाथ शिंदे यांची हॉटेलवरती भेट झालेली होती. म्हणजेच की एक टीव्ही म्हणजेच की या ठिकाणी म्हणजेच की टीव्ही स्टुडिओ आल्यासारखी म्हणजेच की एक स्थिती आपल्याला बघायला मिळत होती. आता त्यांची भेट झाल्याची माहिती देखील या ठिकाणी समोर आलेली आहे आणि एकनाथ शिंदे यांनी राऊत हे समोरासमोर बोललेले आहेत. आता संजय राऊत आणि एकनाथ शिंदे समोरासमोर त्यांची 2 ते 3 मिनिटं चर्चा झाल्याची क्लिप आता या ठिकाणी म्हणजेच की समोर आलेली आहे. तो व्हिडिओ देखील म्हणजेच की या ठिकाणी समोर आला आहे. आता तुम्हाला व्हिडिओ म्हणजेच की या ठिकाणी पुढे मी दाखवण्याचं काम करतो किंवा जरी व्हिडिओ नाही दाखवला तरी नेमकं त्यांच्यामध्ये बोलणं काय झालं हे देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता बघा, या ठिकाणी म्हणजेच की व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. आता राजकारणाबाबत या ठिकाणी म्हणजेच की पहिली आणि खूपच मोठी धक्कादायक बातमी बघायला मिळत आहे. बघा, आता सद्यस्थितीला एकनाथ शिंदे यांनी भाजपाला मोठा धक्का दिला. जी भाजप म्हणजेच की जी भाजप ज्यांना वाटत होतं की एकनाथ शिंदे काही धक्का देणार नाहीत, अक्षरशः एकनाथ शिंदे यांनी गेम फिरवलेला आहे. कारण की जे एकनाथ शिंदे एका साध्या कार्यकर्त्यापासून मुख्यमंत्री पदापर्यंत येऊ शकतात म्हटल्यावरती ते कोणतेही डोकं लावून आपली निवडणूक वेगळी फिरवू शकतात असं देखील सर्वांनी या ठिकाणी आधीच कळालं होतं, पण असा निर्णय घेतील म्हणून वाटलं नव्हतं. पण आता त्यांनी महापौर पदासाठी अखेर शेवटचा आणि मोठा टोकाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांचा तो निर्णय आता यशस्वी होण्याच्या मार्गावरती देखील दिसून येत आहे. बघा, आता एकनाथ शिंदे यांनी डायरेक्ट आता आपला गेम पलटी केलेला आहे. बघा, आता उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातील काही चर्चा आता समोर येण्याची देखील दाट शक्यता आहे. बघा, आज दुपारीच ठाकरेंमध्ये आणि शिंदेमध्ये मोठी युती झाल्याची बातमी समोर आली आणि महापौर पदाचा चेहरा आता जाहीर होणार असल्याची देखील माहिती आता समोर आलेली आहे. बघा, ही माहिती समोर येताच सर्व म्हणजेच या ठिकाणी खळबळ उडाली आहे आणि सर्वात आधी संजय राऊत यांनी लगेच प्रतिक्रिया दिली. बघा, आता महापौर होणार असल्यामुळेच मुंबईच्या त्या भागातील सर्व नागरिकांनी एकमेकांमध्ये गुलाल देखील या ठिकाणी उधळणं सुरू केलेलं आहे. पेढे वाटपण्याचं देखील काम आता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. जे अशक्य होतं ते शक्य झालेलं आहे, कारण की कोणालाच वाटत नव्हतं ठाकरेंची आणि शिंदेंची शिवसेनेची युती होईल, पण अक्षरशः ती युती झालीच असं देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. पण आता ती युती होण्यामागचं कारण काय आहे आणि युती कशी झाली आणि युती होण्यासाठी नेमका छुपा पाठिंबा कोणी दिलेला आहे, त्यामध्ये ठाकरेंनी नेमकं काय रोल बजावला आहे, ठाकरेंनी नेमकं कोणतं असं काम केलं की त्यामुळे या ठिकाणी युती झाली आणि महापौर पद आता हे फिक्स होण्याच्या मार्गावरती दिसून येऊ म्हणजेच की येऊ लागलेलं आहे. आता ही माहिती तुम्हाला या ठिकाणी म्हणजेच की दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आता बघा, या ठिकाणी जर विचार केला तर आता एक मोठी युती आपल्याला म्हणजेच की झाल्याचं बघायला मिळत आहे. बघा, मुंबईमध्ये काय झालं, दुपारनंतर वातावरण बदलू लागलं. जे काही नगरसेवक होते ते नगरसेवक एकमेकांच्या भेटी घेऊ लागले. त्यांनी आपापल्या नगरसेवकांनी एका जागेवरती येण्याचं ठरवलं आणि इकडे शिंदेचे नगरसेवक आणि ठाकरेंचे नगरसेवक हे देखील एकमेकांशी भेटले आणि त्यांची गुपित चर्चा झाली. बघा, त्यांची चर्चा झालेलं म्हणजेच की काय लवकर या ठिकाणी म्हणजेच की समोर आलं नाही. त्यांना वाटलं की आपली काय बातमी मीडियावरती जाणार नाही, पण हळूच लगेच या ठिकाणी मीडियाला देखील ही माहिती कळाली. बघा, मीडियाला सूत्रांकडून माहिती कळाली आणि तुम्हाला माहीतच असेल की महाराष्ट्रातील मीडिया असं काही थोडं काही म्हणजेच या ठिकाणी कळालं की लगेच या ठिकाणी म्हणजेच की मीडिया ॲक्टिव्ह होण्यास सुरुवात होते आणि त्यांनी दुपारी लगेच या ठिकाणी नेमकी म्हणजेच की ठाकरेंची कशासोबत युती झाली आणि कोणत्या ठाकरेंनी युती केलेली आहे ती माहिती देखील आता काढण्यास सुरुवात झालेली आहे. अक्षरशः व्हिडिओ समोर या ठिकाणी आलेला आहे आणि लगेच श्रीकांत शिंदे हे टीव्हीवरती लाईव्ह आले आणि त्यांनी लगेच माहिती दिली आणि सांगितले की होय, आमची आणि ठाकरेंची युती झालेली आहे, आता आम्ही महापौर या ठिकाणी म्हणजेच की बसवणार आहोत. पण त्यांनी लगेच या ठिकाणी महापौर पदाची घोषणा केली नाही. पण आता महापौरपदी नेमकं कोणाला बसवणार हे देखील आता सांगण्यामध्ये येत आहे. बघा, नेमकी घडामोड काय झाली, दुपारनंतर चित्र बदललं, टीव्हीवरती बातमी आली नसल्यामुळे तुम्हाला दुपारी ही बातमी कळाली नसेल, पण अक्षरशः जेव्हा चित्र पलटलं तेव्हा सगळ्याला कळू लागलं की ठाकरेंचा छुपा पाठिंबा आणि हळूचा पाठिंबा ठाकरेंनी एकनाथ शिंदे गटाला देखील या ठिकाणी दिला आहे आणि एकनाथ शिंदे गटाचा मोठा निर्णय होऊन आता शिवसेनेचा महापौर या ठिकाणी होण्याचे चित्र देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. तर आता बघा, ठाकरेंनी पाठिंबा दिला, पण ठाकरेंनी पाठिंबा का दिला? कारण की ठाकरेंचा एवढा विरोध असतो, मग ठाकरे पाठिंबा कसा देतील आणि शिंदे कसं जातील? कारण की जे शिंदे भाजपसोबत आहेत म्हटल्यावरती ते ठाकरेसोबत मिळून कसा महापौर बनवतील असं सगळ्यांना वाटलं. पण बघा, हे राजकारण आहे आणि या राजकारणामध्ये काही पण होऊ शकतं. त्यामुळे राजकारणामध्ये ज्या घडामोडी घडतात त्याकडे लक्ष देणं हे महत्त्वाचं असतं. बघा, अचानकपणे मोठी घडामोड घडली आणि सर्वांचं लक्ष लागलं. आता बघा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या बैठकीवरती देखील म्हणजेच की बैठकीवरती बैठका सुरू झाल्या आणि त्या बैठका सुरू झाल्यानंतर पुढच्या अर्ध्या ते म्हणजेच की साधारणतः अर्ध्या तासांमध्ये या ठिकाणी काय झालं तर डायरेक्ट युती झाली असल्याचं बघायला मिळत आहे आणि युतीची घोषणा डायरेक्ट या ठिकाणी केली असून ठाकरेंच्या देखील काही नेत्यांनी सांगितलं की असं झालेलं आहे, आमची युती झाली असं या ठिकाणी आता सांगण्यामध्ये आला आहे. आम्ही युतीमधून या ठिकाणी म्हणजेच की निवडणूक आम्ही पूर्णही केली असून जर विकास करायचा असेल तर सत्तेत पण या ठिकाणी राहावं लागेल असं पण बऱ्याच जणांचं म्हणणं येऊ लागलेलं होतं. मग त्यातच आता लगेच संजय राऊत यांना राग आलेला आहे. आता तुम्ही म्हणत असाल की ठाकरेंची युती झाली आहे म्हटल्यावरती उलट फायदा होईल की आता शिवसेनेचा महापौर होत आहे. पण बघा, संजय राऊतांना राग येण्याचं कारण म्हणजे की खरी युती तर या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये संजय राऊत असताना इकडे ठाकरेंची आणि एकनाथ शिंदे यांची झाली. पण बघा, उद्धव ठाकरेंची एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची युती झाली नाही, तर राज ठाकरेंच्या आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची युती झाली असल्याचं बघायला मिळत आहे. मग राग आला म्हणजेच की या ठिकाणी संजय राऊत यांना राग आला असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. तर बघा, आता कल्याण डोंबिवली मध्ये म्हणजेच की मुंबईच्या कल्याण डोंबिवलीमध्ये आता महापौर कोणाचा होत आहे तर एकनाथ शिंदेचा आणि मनसेचा म्हणजेच की महापौर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये या ठिकाणी युती झाली आहे. कुठे युती झाली आहे तर या ठिकाणी मुंबईच्या कल्याण डोंबिवली या ठिकाणी युती आपल्याला बघायला मिळत आहे. आता राज ठाकरेंचा म्हणजेच की पूर्ण पाठिंबा भेटलेला असून ही माहिती देखील आता उघडीस आल्याचं बघायला मिळत आहे. बघा, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट अचानकपणे समोर आली. पण बघा, हे तर वेगळंच झालं, पण आता तुम्हाला अशा जर बातम्या बघायला मिळत असतील तर म्हणजेच की राज ठाकरे यांचं तर वेगळंच राहिलं, पण इकडे उद्धव ठाकरे आणि शिंदेची युती झाली असं तुम्हाला ऐकायला भेटलं असेल. पण बघा, सध्या युती झाली नाही, पण उद्धव ठाकरे कोणत्याही क्षणी तसा गेम पलटू शकतात आणि युती करू शकतात. ही युती फक्त महापौर पदासाठी होऊ शकते, त्यामुळे कधी काय हालचाली होतील हे सांगता येणार नाही. याकडे आपलं लक्ष आहे. याबाबतच्या बातम्या आपण लगेच देण्याचं काम या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोणत्याही म्हणजेच की कोणत्याही क्षणी आता युतीची घोषणा पण होऊ शकते, ते काही सांगता येत नाही, कारण की जुन्या माणसांची म्हण आहे, कोणत्याही पदासाठी कोणताही राजकारणी असो तो कोणताही निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे असं समजू नका की एकनाथ शिंदे ठाकरे सोबत युती करतील का नाही, त्यांची युती होऊ शकत नाही असं तुम्ही जर समजत असाल तर हा तुमचा गैरसमज असू शकतो. सत्तेसाठी काहीही होऊ शकतं, कोणताही पक्ष कोणताही निर्णय या ठिकाणी घेऊ शकतो. हे कोणत्या एका पक्षाबाबत आपण म्हणत नाही, तर सर्वच पक्षाबाबत असं असू शकतं, हे देखील लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जर काही घडामोडी समोर आल्या तर आपण या ठिकाणी म्हणजेच की चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करू. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता जी युती झाली आहे ती एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये झाली आहे. या ठिकाणी कल्याण डोंबिवली या ठिकाणी ही युती बघायला मिळत आहे. आणि तसेच आता उद्धव ठाकरे आणि शिंदे यांची देखील युती होणार का असे देखील बरेच प्रश्न आता उपस्थित झाले आहेत. याबद्दलची देखील सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला म्हणजेच की या ठिकाणी म्हणजेच की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.